न्याय अन्याय न्यूज, अन्यायाविरुद्ध आवाज.
दिनांक 6 जुलै 2025 रोजी संत रविदास चौक, नंदुरबार येथे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा व करिअर मार्गदर्शन शिबिर नियोजन बैठक संपन्न. बैठकीचा अहवाल. स्वागत व प्रस्तावना. धनराज अहिरे सर यांनी सर्व समाज बांधवांचे शब्दसुमनांनी स्वागत करून बैठकीला सुरुवात करण्यात आली. दिनांक 20 जुलै 2025 रविवार रोजी होणाऱ्या कार्यक्रमाचे स्वरूप, उद्दिष्टे आणि कार्यपद्धतीवर मार्गदर्शक चर्चा झाली. मुख्य निर्णय संत शिरोमणी रविदास महाराज ज्ञानगौरव पुरस्कार देण्याचे ठरले. कार्यक्रमाच्या सर्वांगीण यशस्वीतेसाठी खालील समित्या स्थापन करण्यात आल्या. मुख्य आयोजन समिती प्रमुख संत शिरोमणी रविदास महाराज चर्मकार समाज शैक्षणिक ग्रुप, नंदुरबार. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन, समन्वय व अंमलबजावणी. नोंदणी व पात्रता समिती, सन्मान व पुरस्कार समिती, कार्यक्रम व्यवस्थापन समिती, प्रचार व माध्यम समिती, निमंत्रण व पाहुणसेवा समिती, अन्नव्यवस्था समिती, जेवण, पाणी, नाश्ता, धनसंग्रह व आर्थिक समिती, निधी संग्रह, खर्चाचे व्यवस्थापन असे विविध समिती सर्वानुमते बैठकीत ठराव करण्यात आले. नंदुरबार जिल्ह्यातील समाज बांधवांच्या उपस्थितीत समाजातील विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी मार्गदर्शक चर्चा देखील झाली. शिक्षण, करिअर नियोजन, समाज प्रबोधन इत्यादी विषयांवर उपाययोजनांवर विस्तृत विचारमंथन झाले. आभार प्रदर्शन रमेश मलखेडे सर यांनी सर्वांच्या सहभागाबद्दल आभार व्यक्त करताना म्हटले, समाजाच्या प्रगतीसाठी शिक्षण हीच मूलभूत गरज आहे. आजच्या या चर्चेमुळे आपल्या तरुण पिढीला दिशा मिळेल आणि संपूर्ण समाज जागृत होईल. पुढील कार्यक्रम दिनांक 20 जुलै रविवार 2025 रोजी, स्थळ इंदिरा मंगल कार्यालय, नंदुरबार येथे आयोजन करण्यात आले आहे. सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या समाजहिताच्या कार्यक्रमाला यश द्यावे. शिक्षण आणि एकता हा एकच आपल्या समाजाचा पाया. संत रविदास महाराज चर्मकार समाज शैक्षणिक ग्रुप, जिल्हा नंदुरबार. न्याय अन्याय न्यूज संपादक विजय तेजवीज, नवापूर.